मिरजेत दोन गॅस रिफिलिंग अड्ड्यांवर छापा, गॅस सिलेंडर, टाक्या, वजन काटा, मोटार असे साहित्य जप्त. जिल्हा पुरवठा विभागाचे धाडसत्र सुरू, गॅस रिफिलिंग अड्डे चालक गायब. SANGLI आणि मिरज शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात गॅस रिफिलिंगचे अड्डे जोमात सुरू असून नागरिकांचा जीव धोक्यात आला आहे. SANGLI पुरवठा विभागाने याची गांभीर्याने दखल घेऊन गॅस रिफिलिंग अड्ड्यावर धाडसत्र सुरू केलेलं आहे. SANGLI जिल्हा पुरवठा अधिकारी आशिष फुलके यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हा पुरवठा अधिकारी रुपाली सोलंके, जिल्हा पुरवठा निरीक्षक राजू कदम यांच्या पथकाने पोलीस फौजफाटा देऊन मालगाव रस्त्यावरील दोन बेकायदेशीर गॅस रिफिलिंग अड्ड्यावर छापा मारला. यावेळी गॅस रिफिलिंग अड्डे चालक गायब झाले होते. तर त्या ठिकाणी सिलेंडर, गॅस टाक्या, वजन काटा, मोटार असे साहित्य पुरवठा विभागाने जप्त करून दुकाने सील केली आहेत. मिरज SANGLI या प्रकरणी धाडसत्र सुरू राहणार असून संबंधित गॅस रिफिलिंग अड्डे चालकांच्यावर गुन्हे दाखल करण्याचं काम सुरू आहे, अशी मागणी उपजिल्हा पुरवठा अधिकारी रुपाली सोलंके यांनी दिली आहे.
जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे धाडसत्र सुरू ठेवलेलं आहे. इथे मोठ्या प्रमाणात घरगुती गॅस सिलेंडरचा वापर अवैध रिफिलिंगसाठी करण्यात येतोय, तर ते होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणात तक्रारी होत्या आणि त्याबाबत आमची शोध मोहीम सुरू आहे आणि जे दोषी आढळून येतील त्यांच्यावर कारवाईची पण प्रक्रिया सुरू आहे.
आज काय कारवाई?
काल पण आम्ही कारवाई केलेली आहे, आज पण केलेली आहे आणि कारवाई पूर्ण व्हायची आहे, त्यामुळे किती झाले ते सांगता येणार नाही. वरिष्ठांशी चर्चा करून आपण त्याबद्दल पण निर्णय घेऊया.
Bureau report, SBN Marathi, Miraj.